नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. राम लक्ष्मण सीता जानकी पुढे पुढे हनुमान. राम लक्ष्मण सीता जानकी पुढे पुढे हनुमान. अयोध्येमध्ये राज्य करीतो रामकृष्ण भगवान. अयोध्येमध्ये राज्य करीतो रामकृष्ण भगवान. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. पाच पांडव सहावी द्रौपदी धर्मराज थोर. पाच पांडव सहावी द्रौपदी धर्मराज थोर. धर्मराज थोर भीमाचा गदा खांद्यावर. धर्मराज थोर भीमाच्या गदा खांद्यावर. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. टाळ वाजे मृदुंग वाजे विना वाजे झुनझुना. टाळ वाजे मृदुंग वाजे विना वाजे झुनझुना. ज्ञानेश्वराची पालखी आली विठ्ठल विठ्ठल म्हणा. ज्ञानेश्वराची पालखी आली विठ्ठल विठ्ठल म्हणा. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना. पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा विना. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. हरिनामाचा गजर होतो विठ्ठल विठ्ठल म्हणा. धन्यवाद.